आता आपण पन्हाळगडावर सर्वात उंच ठिकाणावर येऊन थांबलो.
हं. हं.
म्हणजे तीन हजार एकशे सत्तावीस फूट सी लेवलपासून जी उंची आहे ना, त्या उंचवट्यावर बांधकाम केलेली ही उंच इमारत आहे.
हं. हं.
ज्याचं आपण जर जमिनीपासून वरती पाहिलं तर छत्तीस फूट उंचीची इमारत आहे ही.
हं. अच्छा.
ज्या इमारतीला सोळाशे आठमध्ये पूर्णता झाली.
हं.
जो दुसरा इब्राहिम आदिलशाह, सेकंड इब्राहिम आदिलशाह, त्यांच्या राजवटीमध्ये मकसूद आका हा कारागीर तुर्की त्याच्या देखरेखीखाली बांधत असताना पहिलं दिलं गेलेलं नाव सदर ई महल.
हं. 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 हं.
काय सदर ई महल म्हणजे काय? सदर म्हणजे बैठक. राजे लोकांचं खास करून हे बैठकीचं ठिकाण, ज्या ठिकाणाहून छत्रपती शिवाजीराजांनी पन्हाळा सोडून विशाळगडला जाण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना जी खलबत केली गेली, जे प्लॅनिंग केलं गेलं ते या ठिकाणी.
हं. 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 अच्छा.
त्यावेळी त्या दोन पालख्या निघाल्या, ज्यामध्ये पहिली पालखी वीर शिवा काशीद.
काशीदांची.
ही तटबंदी दिसते समोर. ह्या तटबंदीच्या पलीकडे डायरेक्ट चारशे फूट खोल दरी आहे.
हं.
त्या दरीमध्ये त्यांना पलीकडच्या बाजूने मगाशी आपल्याला राजदिंडी दाखवली, त्या मार्गाने ते निघून गेले आणि राजे छत्रपती शिवाजी पश्चिमेच्या बाजूने.
हं, हं, हं. हं. हं.
तर या इमारतीला मराठीमध्ये आज आपण सज्जा कोठी या नावाने ओळखतो.
हं.
सज्जा कोठी म्हणजे काय?
हं.
हा जो शब्द आहे तो मराठी शब्द आहे सज्जा.
हं.
सज्जा याचा अर्थ असा आहे की ज्या इमारतीच्या समोर गॅलरी असते, बाल्कनी असते किंवा वरती टेरेस असतो, त्याला सज्जा, आणि इमारतीला कोठी म्हणून सज्जा कोठी.
हं. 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 हं.
आणि हे समोर जो खांब दिसतो आपल्याला सफेद खांब, आज आपला तिरंगा झेंडा वर्षातून तीन वेळ या ठिकाणी फडकवला जातो.
हं. हं. हं.
आपला महाराष्ट्र दिन एक मे, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या ठिकाणी ते शासकीय ध्वजावंदन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे पूर्वी तहसीलदार साहेबांच्या हस्ते, आज त्यांच्यापेक्षा वरिष्ठ दोन तालुक्याला एक प्रांत, म्हणजे ज्यांना एस डी ओ पण म्हटलं जातं, सब डिव्हिजनल ऑफिसर, उपविभागीय अधिकारी, त्यांच्याकडून हे वर्षातून तीन वेळ या ठिकाणी ते झेंडावंदन केलं जातं.
हं. हं, हं. हं. सव्वीस जानेवारी. हं. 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 हं.
ही जर इमारत जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल. पहा, आपण शिवनेरी पाहिला,
हं. हो, हो.
राजांचं जन्मस्थान, सेम अशी इमारत आहे का?
हं, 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 हं. हं. हो.
बरोबर तशी इमारत दिसेल तुम्हाला.
हं.
आणि बॅक साईडला, फ्रंट साईडला आपल्याला काय दिसेल? गॅलरी, बाल्कनी.
हं.
या तर शिवाजीराजे आणि संभाजीराजे यांची शेवटची जी भेट झाली ती तर पहिल्या मजल्यावर.
हं. हं. अच्छा.
हे खालचा जो परिसर आहे, म्हणजे ज्याला आपण तळमजला म्हणतो, ते इब्राहिम आदिलशाहच्या राजवटीमध्ये भक्ती करण्याचं ठिकाण, म्हणजे परमेश्वराची भक्ती करायची तर त्यांचं हे या ठिकाणी कुराण पठण करणे, पहिल्या मजल्यावरून संपूर्ण राज्यकारभार पहा.
हं. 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 हं.
तर ज्या वेळेला या किल्ल्याच्या आतमध्ये राजे संभाजी ज्यावेळेला छत्रपती शिवाजीराजांची आज्ञेनुसार या ठिकाणी थांबले गेले होते, सत्तावीस किल्ले जिंकून राजांचं पन्हाळगडावर ज्यावेळेला आगमन झालं त्यावेळेला राजांच्या व समवेत संभाजीराजांची जी शेवटची भेट जी झाली ती या ठिकाणी.
हं. हं, हं. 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 हं.
म्हणजे त्या चार भिंतींना आणि ते परमेश्वराला आणि त्या दोघांना, त्या दोन महान राजांना माहिती की काय गोष्टी झाल्या किंवा काय आपल्या राजांनी आपल्या मुलाला काय संबोधलं स्वराज्याबद्दल, इथून पुढे स्वराज्य सांभाळा किंवा काय असं सांगितलं असेल, काहीतरी सांगितलं असणार ना, काहीतरी घडलं असेल त्यांच्या बातचीतामध्ये.
की काय गोष्टी झाल्या. हं. हम्म, हम्म, हम्म. हो.
आणि हा गड सोडून राजे निघून गेले आणि ती दुःखद घटना घडली. ज्या दुःखद घटनेचा संदेश संभाजीराजांना मिळता क्षणी ताबडतोब हा गड सोडून राजे संभाजी रायगडला गेले. टेकडी, त्या टेकडीच्या पलीकडून इतक्या लांबून चारी बाजूनी घेरावा.
हां, ती टेकडी ही समोरची ती टेकडी घेरावा होता. हे समोरचा पावनगड आणि तो तिकडचा ज्योतिबाचा डोंगर.
हा, म्हणजे आता इथून पाहिलं ना, तीन स्टेप्स दिसतात का आपल्याला?
हां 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 थर्ड.
ते फर्स्ट, ते सेकंड आणि थर्ड. तसंच आहे याला पण.
हां.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोडमध्ये.